बघा आता आपण सर्वजण ज्या ठिकाणी उभे आहात ना, आपल्या समोर जे काही तुम्हाला मोकळं मैदान, मोकळा परिसर पाहायला भेटतो का, याला इतिहासामध्ये म्हणतात होलीचा मैदान, होलीचा माल. बघा
मित्रो, तुम्ही बघू शकतास माझ्या मागे जगदीश्वराचा मंदिर.
ना, ही राजसदर जी काही होती एकोणीसशे चोवीस पंचवीस ला अशा अवस्थेमध्ये होती. आता आपण पहिले ह्या अशा अवस्थेमध्ये, पूर्वी होते दोन्ही साईडे झाडी झुडी होती एकोणीसशे चोवीस पंचवीस ला, परंतु बघा बोला मी राजसदरे होते, आपल्या राजांचं सोन्याचं सिंहासन होतं ना, हे सिंहासन जे काही होतं एका दगडावरती होतं. हा तो दगड होता. आता आपल्याला हा दगड पाहायला भेटत नाही, कारण आता हा चौथरा असा केलेला आहे आणि लोखंड बिंदूच्या आतमध्ये तो दगड आहे. पूर्वी असा हा दगड होता, या दगडावरती सोन्याचं सिंहासन होतं. आता आहे पंचधातूचं. हे बघा त्यावेळेचं असं होतं आणि आता शोधना करून असं केलेलं आहे. हे टांगसाळ छापखाना म्हणजे काय, शिवराई नाणे मुद्रा होऊन छापल्या जायच्या, रायगड किल्ल्यावरती छापल्या जायच्या आणि ह्या वास्तवामध्ये छापल्या जायच्या. तुम्ही जाते वेळी तुम्ही बघून जा, आतमध्ये पण इमारतीमध्ये जाऊन बघून या. हे टांगसाळ छापखाना, या धर्मशाळा जे की समाधीच्या समोर आपल्याला पाहायला भेटेल. हा बाल्य किल्ल्याचा प्रवेशद्वार म्हणजे नगरखाना. आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केला, परंतु बॅक साईडने प्रवेश केला, फ्रंट साईडला निघालो. हे किल्ल्याची समोरची बाजू हा नगरखाना. आणि हे जे काय मेना ट्रॉली जे काही रोपे येतात लोक, हा त्यांचा मार्ग आहे. आता आपल्या पाठीमागे तुम्ही एक भांडं पहा. महाराजांच्या आपल्या काय आठ घोडे होते, आठ घोडे आणि एक घोडी होती कृष्णा घोडी. त्या कृष्णा घोडीला पाणी पिण्याचं भांडं होतं किंवा त्यांचे पाणी पिण्याची जागा, इथे आपली कृष्णा घोडी पाणी प्यायची. आणि गडावरती जे काही कार्यक्रम असेल, शिवजयंती, राज्याभिषेक असेल, तो इथे भगवा ध्वज फडकवला जातो या स्तंभावरती, इथे भगवा ध्वज फडकवला जातो. बघून घ्या आणि पाणी पिण्याची जागा. पुढे जाऊ. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. बघा आता आपण सर्वजण ज्या ठिकाणी उभे आहात ना, आपल्या समोर जे काही तुम्हाला मोकळं मैदान, मोकळा परिसर पाहायला भेटतो का, याला इतिहासामध्ये म्हणतात होलीचा मैदान, होलीचा माल. बघा आपण सर्वजण कोकणामध्ये आहोत आणि कोकणाचा असतो होळी. ते आपले महाराज त्यावेळेस या ठिकाणी होळी पेटवायचे आणि पेटक्या जलत्या होलीमध्ये महाराज नारळ टाकायचे. आणि जो कोणी शूर योद्धा रायगडावरती असेल ते योद्धाने पेटक्या जलत्या होळी म्हणून हाताने नारळ बाहेर काढला तर महाराज त्या सोन्याचा कडा आणि एक मानाचा घोडा बक्षीस द्यायचे. एकमेव संभाजी महाराज असे होते जे की पेटक्या होळी म्हणून नारळ बाहेर काढायचे. परंतु जी होळी होती ना, ही ही होळी होती मानाची, ही होळी होती स्वराज्याची. ही होळी पेटली की आजूबाजूचे गडकिल्ले गावापाड्यातल्या होळ्या पेटवल्या जायच्या. म्हणून इतिहासामध्ये या मैदानाला होळीचं मैदान असं म्हटलं जातं. आज चारशे वर्षानंतर देखील या ठिकाणी होळी पेटवली जाते. ह्या पूर्णपणे मैदानाला होळीचं मैदान असं म्हटलं जातं. परंतु या मोकळ्या मैदानावरती ही जी काय राजांची मूर्ती पाहता का तुम्ही समोर पहा सर्वांनी, ही मूर्ती आहे जगप्रसिद्ध. तुमच्या मोबाईलच्या वॉलपेपरला म्हणा, अल्बमला नक्कीच पाहिले असेल. महाराष्ट्रामध्ये एकमेव मूर्ती आहे. मूर्तीचे शिल्पकार आहेत गणेश पाटकर. मुंबईमध्ये गिरगाव या ठिकाणी मूर्ती घडवली गेली. परंतु ही मूर्ती बसवायची होती कुठे? राज सदरे होती. परंतु ही मूर्ती राज सदरे होती न बसवता ही मूर्ती मोकळ्या ग्राउंडवरती बसवली शासनाने, सरकारने. याच्या मागचं कारण काय? कारण असं होतं की आपले महाराज कधीही सिंहासनावरती बसायचे ना तर पायावर चपला घालत नव्हते. बघा तुम्ही कुठल्याही फोटोमध्ये बघा, कुठल्याही मूर्तीमध्ये बघा, महाराज सिंहासनावरती बसायचे, पायावर चपला घालत नव्हते. पण ह्या मूर्तीमध्ये काय दिले? महाराज सिंहासनावरती बसले पण पायावर चपला दिले. एका चुकीमुळे ही मूर्ती सरकारने त्या ठिकाणी न बसवता ही मूर्ती या ठिकाणी बसवली. परंतु ही मूर्ती बसवलेली रायगड किल्ल्यावरती त्यावेळेसच्या पंतप्रधान ज्या की इंदिरा गांधी होत्या आणि यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते, दोघेही गडावरती आले. दोघांच्या शुभ हस्ते मूर्तीची स्थापना झाली एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये या मोकळ्या ग्राउंडवरती. आता मूर्तीच्या समोर तुम्हाला काय व्हाईट कलरचा पत्रा पाहायला भेटतो का? याला अंबरखाना म्हणतात. अंबरखाना म्हणजे काय? हत्ती, हत्ती आला. आता आपण तलाव पाहिलं का? हत्ती तलाव खाली पाहिले ते पाहिले असेल ते हत्ती तलाव. हत्ती पाणी पियाचे, ते डुबायचे, पोहायचे खालच्या तलावामध्ये. परंतु हत्तींचं संगोपन खाणं पिणं समोरच्या इमारतीमध्ये केलं जायचं. याला अंबरखाना किंवा हत्तीखाना असं म्हटलं जातं. आता आपण सर्वजण ज्या ठिकाणी उभे आहात ना, आपल्या समोर तुम्हाला इमारत पाहायला भेटते का? समोर लांब अशी इमारत, याला म्हणतात बाजारपेठ. बाजारपेठची लांबी ना तर आठशे फूट लांब आहे, चाळीस फूट रुंद आहे, इकडे बावीस, इकडे एकवीस, त्रेचाळीस दुकानं या बाजारपेठेमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. दुकानांची रचना अशी आहे की आगे दुकान, पीछे मकान, बीच में स्टोर रूम. म्हणजे राहायचे पण तिथे, विकायचे पण तिथे आणि स्टॉक पण करून ठेवायचा तिथे. म्हणजे एका दुकानात तीन डिवाइड पार्ट केलेला आहे. बघा बाजारपेठेची हाईट जी पाहता ना ही उंचावर आहे. आपण लोकल मार्केटला जातो, सहज खरेदी करतो ना, मग रायगडाच्या बाजारपेठेची हाईट एवढी उंचावर का? तर त्यावेळेस घोड्यावरती बसून माना सन्मानानं खरेदी केल्याची, म्हणून घोड्याच्या उंचीची ही बाजारपेठ इथे पाहायला भेटते. आता एक लक्ष इकडे समोर आपल्या समोर पाहताय, हे तुम्हाला मंदिर दिसतंय की मस्जिद दिसतंय? मस्जिद दिसतंय का? मिनार आहेत का चार? परंतु ते वाटते बाहेरून मस्जिद, परंतु ते आहे महादेवाचं मंदिर, जगदीश्वराचं मंदिर आहे. याची रचना अशी का केली बरं की बाहेरून मस्जिद, आतमध्ये शिवलिंग? याच्या मागचं कारण असं होतं की त्यावेळेस जे काही मुघल लोक होते ना, मुघल शत्रू होते, या आपल्या धर्माचा नाश करायची, मंदिरं उद्ध्वस्त करायची आपले मुघल लोक. जर का एखाद्या मुघलाने एखाद्या बाहेरच्या डोंगरावरून पाहिलं, त्याला वाटलंच पाहिजे आमचं मस्जिद आहे, जेणेकरून तो मुघल तिथपर्यंत पोहोचणार नाही आणि मंदिराची नाश धूस तोडफोड करणार नाही. थोडक्यात परकीय आक्रमणापासून बचाव करण्यासाठी त्याची रचना केली बाहेरून मस्जिद, आतमध्ये शिवलिंग. ज्यावेळेस तुम्ही महादेवाचं दर्शन घेणार त्याच्या अगदी समोर जे का व्हाईट कलरचं स्मारक पाहताय का, हे राजांची समाधी आहे. राजांची समाधी म्हणजे आपल्यासाठी दुसरी पंढरी आपल्या महाराजांची समाधी म्हणजे. महाराजांची समाधी सर्वप्रथम शंभू राजाने समाधीचा बेस रचला. ज्या ठिकाणी तुम्ही नतमस्तक होणार ना, बाहेर पडणार, तो बेस रचला सोळाशे एकोणनव्वदला शंभू राजाने. परंतु समाधी जी काही होती ना महाराजांची, ही काही दिवस दुर्लक्षित होते, लोकांचं दुर्लक्ष होतं. परंतु अठराशे एकोणसत्तरला महात्मा ज्योतिबा फुले रायगड किल्ल्यावरती आले आणि त्यांनी समाधी शोधली आणि समाधीची पहिली शोधली आणि समाधीसमोर जो कोणी पहिला दिवा लावला असेल ना, ते महात्मा ज्योतिबा फुलेने अठराशे एकोणसत्तरला. त्यानंतर समाधीचं भव्य असं स्मारक बांधलं गेलं, हे व्हाईट स्मारक हे बांधलं गेलं एकोणीसशे सव्वीस साली. ज्यावेळेस तुम्ही समाधीचं दर्शन घेणार त्यावेळेस तुमच्या तिकडचा परतीचा मार्ग सुरू होणार आणि तिकडून परतीचा मार्ग सुरू करते वेळी तुम्हाला मंदिर आणि समाधीच्या मध्ये एक पायरी पाहायला भेटणार आहे आणि पायरी वरती एक दगड बसवला आहे आणि दगडावरती एक मजकूर लिहिला आहे. मजकूर असा आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्या शिल्पकाराने, ज्या आर्किटेक्चरने, ज्या इंजिनियरने हा रायगड बांधला चौदा वर्ष त्यांच्या नावाची पाठी रायगड बांधला. रायगड बांधला त्यानंतर राजाने विचारलं हिरोजीना, हिरोजी तुम्ही अतिशय सुंदर गड बांधलाय, बाजारपेठ, महादेवाचं मंदिर किंवा इथल्या वास्तू तुम्ही अतिशय सुंदर बांधला, तुम्हाला इनाम काय पाहिजे, बक्षीस काय पाहिजे? हाती घोडं, वतनदऱ्या, पैसा अडका, माणिक मोती, जहागिरा, बक्षीस काय पाहिजे बोला हिरोजी. हिरोजी म्हटले की महाराज आम्ही रायगड बांधलेला आहात, पण आम्हाला बक्षीस म्हणून हाती घोडं, वतनदऱ्या, पैसा अडका, माणिक मोती, धन दौलत, जहागिरा काही नको महाराज बक्षीस. राजे तुम्हाला इनाम द्यायचंच ना, आम्हाला तुम्हाला बक्षीस द्यायचंच ना राजे, तर हा दगड इथे बसवायची आम्हाला परमिशन द्या, हे आमच्यासाठी आमचं बक्षीस असेल. राजेने वाचलं, त्या दगडावर लिहिलं होतं सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजे म्हटले हिरोजी ही तुमच्या नावाची पाटी आहे, हा नावाचा दगड तुमच्या आहे, तुम्ही रायगड बांधलेला आहात, मग नावाची पाटी तुम्हाला या पारीवरतीच काय बसवायचे? तुम्ही रायगड बांधलेला आहात, मग नावाची पाटी तुम्ही कुठेही बसवा, खाली महादरवाजा आहे, नगारखाना आहे, कोणत्या उंच स्मारक बांधा, या स्मारकावर तुमच्या नावाची पाटी बसवा, जगाला कळू दे हा रायगड हिरोजी इंदुलकरांनी म्हटलाय. हिरोजी म्हटले नाही महाराज, ही नावाची पाटी मला महादरवाजा, नगारखाना किंवा उंच स्मारकावरती नाही महाराज बसवायचे, ही नावाची पाटी मला या पारीवरतीच बसवायचे. का तर ज्या ज्या वेळी तुम्ही या राजमार्गाने महादेवाच्या दर्शनाला आला ना राजे, त्या त्यावेळी तुमचा उजवा पाय या पारीवरती पडणार, या पारीवरती माझे नाव असणार आणि माझ्या नावेवरती तुमच्या उजव्या पायाची धूळ पडेल आणि माझा अभिषेक होईल, हे माझं पुण्य समजणार राजे. मला वतन, जहागिरा, माणिक मोती काही नको राजे, फक्त नाव द्याची परमिशन द्या. त्यांना परमिशन दिली, दगड बसवला, दगडावर लिहिलं सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्या हिरोजीनी स्वतःचे घर, दार, जागा, जमीन, प्रॉपर्टी विकून हा रायगड किल्ला बांधला चौदा वर्षे, एकही पैसा एकही रुपया न घेता फक्त राजांच्या सेवेकरता, आणि त्यांना घटमिठी मारली. राजांनी आपल्याने बोलले वा हिरोजी, तुमच्यासारख्या शूरयोद्धा आम्हाला लाभले तेव्हा हिंदवी स्वराज्य हे आम्ही उभं करू शकलो. अशी नावाच्या पाठी त्या महादेवाच्या मंदिराच्या पायरी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. इथे आपली माहिती संपते, पण जाता जाता तुम्हाला दोन शेर सांगतो की घासल्या विना धार नाही तलवारीच्या पाठीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पाठीला, आणि मराठीमध्ये अर्थ नाही ह्या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात, आणि जो कोणी छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये राहून त्यांचा इतिहास विसरेल त्याला औरंगाची अवलाद म्हणतात, औरंगाची अवलाद म्हणतात. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर हर जाऊन महादेवाचे दर्शन घ्या, समाधीचे दर्शन घ्या, नावाची पाटी बघा. इथे तुम्ही येणार, इथे तुम्ही आलात की तुम्ही टकमक बघून आपण टकमक बघा की हिरकणीचा कडा, आणि इथे या परत इथून पायरी मार्ग सरळ जा खाली.
मित्रांनो, तुम्ही बघितलाच असाल आपल्या गाईडने चांगल्या बऱ्यापैकी माहिती दिली. आणि ही बघा, हीच ती बाजारपेठ. आता आपण टकमक टोकाकडे जातो आणि मंदिर बघू शकतास कशापैकी बांधकाम. आता जवळजवळ माझ्या उंची एवढी हा बाजारपेठ हाईट का.
मित्र, तुम्ही बघू शकतास माझ्या मागे जगदीश्वराचं मंदिर. आता आपण तिकडे गेलेले आहोत, पॉर मागणं येतात. मित्रांनो, इकडे एवढं थंड वातावरण आहे ना, एकच नंबर. चला मग आतमध्ये जाऊया. बघू शकतास किती सुंदर असं मंदिर आहे. पलीकडे एक फोटो घे, इकडे इकडे जाऊ, पाया पडतो. मित्र, बघू शकतास मंदिर वास्तू कशा प्रकारे काम केलेलं आता. एवढं थंड आणि आतमध्ये वातावरण, एकदम मन प्रसन्न झालं. मित्रांनो, बघू शकता समाधी महाराजांची आपल्या. आणि ही बघा ती आपली पाटी इंदुरकरांची. मित्रांनो, जगदीश्वराच्या मंदिराचं दर्शन वगैरे घेतला आणि आता आपण टकमक टोकाकडे जाता. चला मग तुमका पण दाखवते. ही बघा मित्रांनो, ही इकडनं मेन वाटा आणि आपण इकडनं थोडी चुकून इकडनं येला, थोडी ऑफ रोडिंग करून. मित्रांनो, खाली बघू शकतास, तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, एकदम खतरनाक. एवढा आता उंचावर आहो ना, सह्याद्री बघू शकतास समोर सगळी सह्याद्रीची पर्वतरांग, राजगड वगैरे सर्व तिकडे राहिले. हे बघू शकतास किल्ले रायगड. मित्रांनो, समोर नाही सगळे दिसतात ना इकडनं, हे गड आपण पूर्ण चढून पूर्ण आता वरती येईल. आता बरोबर मी टकमक टोकाकडे आहे. चला मग बघूया टकमक टोक.
मित्रांनो बघू शकतास ह्याच टकमक टोक. इकडनं महाराजांच्या काळात जे कोण म्हणजे द्रोही असत, जे कोण फसवत असत त्यांका इकडनं खाली कड्यावरती ढकलला जात होता गोंट्यात भरून. बघू शकता किती उंच आता खाली, खरंच एकच नंबर. मित्रांनो जवळजवळ पाच सहा तास झालेत रायगड फिरता आपण. आता आपण शेवटचं ठिकाण म्हणजे हिरकणी बुरुज बघू गेलेले आहोत, तर दाखवते मग तुमका. हे बघू शकतास मित्रांनो हिरकणी बुरुज.
पुढे हात होता काय चाललो माणूस इकडे काहीतरी चाललो होतं, त्याच्याकडे तुम्ही जाऊ नको. हो खाली पण उतरा.
मित्रांनो इकडनंच जी हिरकणी होती ती खाली उतरली होती. मित्रांनो हे बघा आता आपण फायनली गड उतरूक सुरुवात केलेली आहे. पाच मिनिटं झाली. आता आपण दहा एक मिनिटात महादरवाजाजवळ पोचू. हे बघा इकडे समोर महादरवाजा. बघू जवळजवळ उतरू का आपल्या का एक तास तरी लागात. आता मित्रांनो खूप अशी पब्लिक येता रायगड बघूसाठी भर उन्हात. भावांनो बघू शकतास मी आणि अमर दोघे जणांनी पुढे गेला खाली उतरायचा. तर भावांनो तुमका एकच सांगूचा की गड माझा तर मत हा की गड चढणं लई सोपा, पण गड उतारणं नाही कठीण, लई कठीण, कारण पाय पूर्ण कापतात खाली उतारताना. म्हणून आता बसला. मित्रांनो बघू शकतास माझ्या मागे बघू शकतास आता आपले पोरं वगैरे सर्व फायनली आपण रायगड उतरून खाली इलेले आहो. ज्या जाताना रोडने गेलो त्या रूटने आता आपण इलाव नाही मागे, बट वेगळं रूट यूज केला. आणि तो फायनली आपण बघू शकता तिकडे आपण खाली रोड का इलेले आहो. इकडनं ह्या मार्गाने होत असत तरी पण चांगली पाय वाटा, हा विषय नाही, म्हणजे सर्व बांधलेलं वा प्रॉपर वगैरे सेम तशीचा. थोडंसं मागं वाटतं इकडनं इलाव वेळ वाचत. आता इकडे थोडासा चलूचा दोनशे तीनशे मीटर. मित्रांनो फायनली आपण गाड्याजवळ आपल्या येऊन पोचलेले आहोत. तुम्ही पण रायगड बघितलं असाल तर व्हिडिओ कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.